नमस्कार, मी स्मिता
नमस्कार, आणि मी सुजाता. एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण बघणार आहोत पारंपरिक केलेली अशी पुरणाची पोळी ही रेसिपी. तर आपण एक कप त्याच्यासाठी हरभऱ्याची डाळ दोन ते तीन वेळा छान अशी स्वच्छ धुवून आपण निथळून घेतलेली आहे आणि ती आता कुकरमध्ये आपण शिजवून घेणार आहे. एक कप हरभऱ्याची डाळ, त्याच्यामध्ये दोन कप आपण पाणी घालूया. आपण कटाची आमटीसाठी कट आपल्याला काढायला असतो, तर आपण दोन कप पाणी घालूया याच्यामध्ये. त्याच्यानंतर एक पिंच हळद घालूया,
कलर छान येतो त्याच्यामुळं.
कलर पण मस्त येतो. आणि एक चमचा तेल घालूया. तेलामुळे काय होतं तर डाळ पण मऊ शिजते. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा आपण कुकरला लावतो ना तर बऱ्याच वेळेला आपण बघतो की शिट्ट्या जेव्हा होतात तेव्हा सगळं असं फसफस होतं, पाणी बाहेर येतं, तर ते येत नाही तेल घातल्यामुळे.
हो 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 येतं. हो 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 हो.
तर त्याच्यासाठी आपण तेल घातले त्याच्यामध्ये.
तर आता मी गॅस चालू करते.
दोन शिट्ट्या आणि साधारण सात मिनिटं गॅस बारीक अशा पद्धतीनं आपण
आणि आपण शिट्ट्या करताना पण मीडियम गॅसवरतीच करून घेतोय.
हो मीडियम गॅसवर.
हां,
आणि कुकरच्या शिट्ट्या होत आहेत, कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण एक दुसरं काम करून घेऊया, जे आपण कणिक त्याची भिजवून घेऊया, कारण कणिक छान अशी जेवढी छान मुरेल तेवढी पुरणपोळी जास्त छान होते.
छान तिंबून घ्यावी लागते. हो हो.
तर आपण आता कणिक भिजवून घेऊया, रेस्ट करतो तर आपलं होईल.
आणि तिला साधारण आपण अर्धा तास वगैरे रेस्ट करतोय ना, तोपर्यंत कुकर सगळा होऊन जाईल.
आपण कणिक मळून घेऊया आता.
त्याच्यासाठी तर हे आपण एक कप गव्हाचं पीठ घेतलंय. हे जे पीठ आहे ते आपण लोकवन गहू असतो त्याचं घेतलेलं आहे, कारण सीवर वगैरे थोडंसं चिकट कमी कमी असतो, तर ह्या चिकटपणा छान असतो.
चिकटपणा कमी असतो त्याला.
त्यासाठी आपण मैदा घेतलाय पाव कप
आणि मैदा अशासाठी की आपण जी पुरणपोळी करणार आहे तर त्याच्यामध्ये आपण जवळजवळ दोन पट पुरण घालतो आणि मग त्यामुळं पोळी फुटण्याचा संभव असतो, तर ती थोडीशी फुटू नये म्हणून आपण त्याच्यामध्ये मैदा मिक्स करतो.
घालतो. हो हो हो. हम्म. पण नाही घातलं तरी सुद्धा चालतं, म्हणजे जर हां फक्त गव्हाची पिठाची करायची असेल तरी पण होऊ शकते.
चालण्यासारखं आहे. थोडासा रंग छान यावा पोळीला म्हणून एक पिंच आपण हळद घालूया.
हो हो या एक एक पिंच फक्त हळद घालतोय. आणि त्याच्यासाठी आपण पाऊण कप पाणी घेतलंय. म्हणजे आपलं हे मेजरमेंट इतकं परफेक्ट आहे ना की तुमची पोळी बिघडणारच नाहीये, कारण पाणी सुद्धा आपण मेजरमेंट प्रमाणेच घालतोय त्याच्यामध्ये.
हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आपण त्याला पाऊण कप पाणी घेतलंय, तर ते घालत घालत आपण ह्याला
मिक्स करून पाणी आणि पाणी एकदम नाही घालायचं, थोडं थोडं घालत घालत मळतो आपण.
आधी थोडीशी अशी ही घट्टसरच करून घ्यायची, एकदम पाणी नाही घालायचं. आणि नंतर आपण ती पाणी घालत घालत त्याला छान असं तिंबून तिंबून घेणार आहे.
म्हणजे आपले पारंपरिक शब्द किंवा म्हणून
हां, आणि ही फूड प्रोसेसरवर मध्ये पण सगळं होतं ह्याचं, पण ह्याला जे काही आपण हाताने जे काही त्याला तिंबतो म्हणतो ना, तर त्याची ती वेगळीच होती पोळी.
होतं होतं होतं.
म्हणजे फूड प्रोसेसरमध्ये तुम्ही सुद्धा करू शकता, पण म्हणजे आपण तर नेहमीच ह्या पद्धतीनंच करतो.
हो, होतं, होऊ शकते. हां. हां. हो, कारण आपण पारंपरिक प्रकार करतोय ना.
बघू शकता की याला अशी छान तार यायला लागली आणि हाताला पण चिकटायला लागली खूप कणिक.
हां. हो, हो. आणि पाणी थोडंसं बघत बघतच घालू, कारण काय आहे कणकेवर पण राहतं ना पाणी किती लागते, तर एखादा टेबलस्पून इकडे तिकडे कमी जास्त होऊ शकतो.
पण आता तुम्ही बघू शकता की आपलं एवढंच राहिलेलं आहे, एखादा चमचा राहिलेला आहे आणि आपण ते बघून शेवटचं घालूया नंतर.
हां. हो, घालूया. म्हणजे एकदम नाही घालायचं, बघत बघतच थोडं घालायचं. आणि जेवढी कणिक खूप छान आपण मळून घेऊ तेवढी पोळी छान होणार आहे.
आता ही जी काही कणिक आपल्या हाताला लागतीये, तर आता ह्या स्टेजला आणि आपली ही पातळ पण झाली आहे, तर इथे तुम्ही मीठ घालायचंय त्याच्यामध्ये, अर्धा चमचा मीठ इथे साईडला घालायचं आणि त्याच्यावरच दोन टेबलस्पून तेल घालायचं आणि ते सगळं हाताने मीठ आणि तेल हे सगळं असं एकजीव करायचं आणि त्याच्यामध्ये हा जो काही आपला कणकेचा गोळा आहे तो एकदम तुम्ही जर टाकला त्याच्यामध्ये तर तुमच्या लक्षात येईल की आपलं जे काही हाताला जी कणिक लागत होती ती एकदम बंद झाली लागायची.
मेजरमेंट प्रमाणे आपण कणकेचा गोळा हो. ते अजिबात लागणार नाहीये.
आणि हे सगळं तेल आणि मीठ आहे ते या सगळं ह्या कणकेमध्ये सगळं छान असं मुरवून घ्यायचं. तुम्ही आता बघू शकता, हे बघा इतकी छान अशी लोण्यासारखी म्हणतो ना आपण तशी झाली अगदी, नाही का?
हां, तशी झाली. कलर पण मस्त गोड आले अगदी.
आणि आता ही कणिक जी आहे ना तर ती आपण एका बाउलमध्ये आता ठेवूया. या बाउलमध्ये खाली थोडंसं त्याच्यात तेल घालायचं आणि ही कणिक ठेवून त्याच्यामध्ये ठेवायची आणि वरून पण त्याच्यात तेल घालायचं. म्हणजे थोडक्यात आपण ही तेलात छान अशी मुरवत ठेवतोय आणि ही जवळजवळ अर्धा तास किंवा जास्तीत जास्त किती पण वेळ, जितकी मुरेल तितकी ही कणिक तर आता तुम्ही बघू शकता आपण छान असं त्याच्यावरती पण तेल आलेलं आहे.
छान होणार आहे. तेल आलेलं आहे.
हां, तर अशी आपण ही कणिक ह्याला एक अर्धा तास आपण झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण पुरण झाले का बघूया.
अरे, तर आता आपला हा दोन शिट्ट्या आणि आपण एक पाच ते सात मिनटं बारीक गॅसवरती ठेवला होता.
केलं आता
आता ह्याच्यात थंड झालेला आहे.
थंड पण झालंय ना कुकर. कट काढून घेऊया आणि डाळ शिजली का ते पण बघूया.
हो, मी दाखवते ना. हो, छान.
अशी अगदी छान बोटचेपी झाली आहे ना व्यवस्थित.
हो, एक अगदी मस्त मस्त छान शिजलेले, अगदी गरगट गरगटता पण नको व्हायला आणि शिजलेली पण आहे.
हां हां, मग आता त्याचा कट काढून घेऊया सगळा.
हां, त्याचा कट पण काढून घेऊया. तर मी गॅस चालू केला आहे, मीडियम गॅसवरती आपण.
हं.
तर आपण ही शिजलेली सगळी डाळ नॉनस्टिक पॅनमध्ये काढून घेतले. म्हणजे स्टीलच्या भांड्यात पण, स्टीलच्या कढईमध्ये किंवा ॲल्युमिनियमच्या कसंही तुम्ही वापर त्याच्यातही चालेल. त्या लागण्याचा इतका त्याचा काही येत नाही.
हो.
हो, ओलसरच असतं ते. त्यामुळे आपण आता हां
याच्यामध्येच आपण मेजरमेंटचं गूळ घालूया. ह्याच्यामध्ये तुम्ही साखर घालू शकता, निम्मा गूळ निम्मी साखर घालू शकता किंवा पूर्ण गूळ घेऊ शकता किंवा पूर्ण साखरेच्या सुद्धा करू शकता.
निम्मा साखर. हो
साखरेच्या थोड्याशा नाजूक होतात, हां, देखण्या दिसतात.
हो, आणि पण दिसायला खूप देखण्या होतात, <laughs> छान दिसतात.
आणि आपण मेजरमेंट करतोय एक कपाला एक कप गूळ, म्हणजे एक कप हरभऱ्याच्या डाळीला एक कप गूळ. मध्यम गॅसवर आत्ता करतोय ना आपण हे सगळं.
हो, करतोय आपण. हां, सगळं. हो,
आणि गूळ चॉप करून घेतला, काही काही गुळाचे खडे आहेत तर ते तेवढेसे विरघळतील आणि मग आपण नंतर गॅस मोठा करू शकतो.
हां, ते विरघळतील आता. हां, विरघळतील.
घरोघरी होणारा हा पदार्थ आणि इतके सणवार असतात श्रावण आणि भाद्रपदमध्ये, नंतर गणपती येतात, ग म्हणजे दिवाळीपर्यंत हा सगळा जो काही तीन चार महिने आहेत ते अगदी आपण नेहमी गोड पदार्थ करतो येन त्यान कारणाने, किंवा हा आज हा सण आला, उद्या तो सण आला, तर पुरणपोळी हा अगदी आपला सगळीकडे सगळ्यांना आवडणारा असा अगदी पारंपरिक पदार्थ आहे.
हो, गणपती येतात, गौरी. हो हो, पुरणपोळी. आणि तेव्हा किती छान वाटतं, पाऊस बारीक पडत असतो, कटाची आमटी, <laughs> पुरणपोळी.
हां, बाहेर छान गरम गरम पुरण पोळी, त्याच्यावरती तुपाची धार.
<laughs>
<laughs> आपण नॉनस्टिक घेतल्यामुळे काय होतं की ते बाजू सुटलेल्या पण कळतात.
हो, बाजू सुटलेल्या कळतात. आणि हो बघायची हां हां पद्धत म्हणजे म्हणतो ना आपण.
आणि दुसरी एक त्याची आपण बघायची टॅक म्हणजे ही अशी पारंपरिक पद्धत, म्हणजे आपली आई आजीने जी शिकवलेली की बाबा त्याच्यामध्ये चमचा जो असतो तो उभा राहायला पाहिजे की पुरण झालं असं समजायचं.
हां हां, की आपला हो हो उभा राहिला की पुरण आपलं झालेलं आहे. हां, तर आता मी गॅस बंद करते. तर मग आता ह्याच्यामध्ये आपण वेलदोडा, जायफळ, कोणी सुंठ पण घालतात, कोणी कोणी मिऱ्याची पण थोडीशी टाकतात, कारण त्यांनी एक टेस्ट किंवा पचायला हलकं होतं, हां असं म्हणतात.
त्याच्यामध्ये हां घालतात. हलकं आपण वेलदोडा आणि जायफळाची पूड घातली.
जायफळची घालते, आवडत असेल ते तुम्ही घालू शकता.
आणि आता हे मग वाटून घेऊया आपण पुरण.
हो, आता लगेच आपण गरम आहे तोपर्यंतच वाटून घ्यायचं, म्हणजे ते छान वाटलं जातं.
हं. त्याच्यासाठी आपण ही चाळणी आता पुरणाची घेतलेली आहे आता.
ही पुरण वाटायची चाळणी ही मिळतेच आहे आजकाल सगळ्या दुकानामध्ये पुरणची चाळणी मिळते.
हो. <laughs> किंवा मग आपलं जे काही पूर्ण पुरण यंत्र असतं त्यातनं सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
हां, पुरण यंत्र. हो हो.
हे स्पॅच्युलानी केलं तरी चालेल असं.
आता आपलं हे पुरण वाटून तयार आहे.
वाटून झालं.
तर त्याचा जो गोळा आहे तो अगदी लुसलुशीत असा झालेला आहे बघा.
हं.
छान असा हा पुरणाचा गोळा तयार झालेला आहे.
हं. आपण ह्याच्यात सगळं काढून घेऊया पुरण, म्हणजे पोळ्या करायला आपल्याला.
आणि हो, काढून घेऊया आता. हां, पुरणाचं आणि कणकेचं दोन्हीचं जे प्रमाण हा सम असतं, हां पातळ असतं तसंच हे पुरण पण.
हं. प्रमाण सम असतं, म्हणजे जशी कणिक पातळ असते तितकंच पुरण पातळ लागतं. म्हणजे जर कणिक पातळ आणि जर तुमचं पुरण जर खूप घट्ट झालं तर ते पसरत नाही शेवटपर्यंत, म्हणून दोन्हीचंही टेक्स्चर एक पाहिजे.
आणि पुरण घट्ट. हां हो, बरोबर पाहिजे.
कणिकी आपली मळून अर्धा तास झालेली आहे, पुरण थंड झालेलं आहे.
तास झाले.
पण पुरण थंड झाल्यानंतरच पोळी करायला लागते.
पोळी करायची,
गरम पुरण त्याच्यामध्ये भरलं तर मग पुरणाची हा लाट म्हणजे फुटायची शक्यता असते.
लाटता येत नाही पोळी, फुटायची शक्यता असते.
हो
पुरण पण वाटून तयार आहे, कणकेला पण आपल्या अर्धा तास होऊन गेलेला आहे, म्हणजे छानच भिजलेली आहे.
हो गेलेली आहे. हो भिजलेली आहे.
तर आपण आता पोळ्याच करायला घेऊया. तर आपली कणिक आपण बघू शकता छान अशी तेलात कशी मस्त मुरली आहे.
काय मस्त होईल ना अगदी.
आणि घेताना आता हा काय करूया आपण, हा असं साधारण एवढा गोळा घ्यायचा तो, आणि आपण हे तांदळाच्या पिठीवर करूया, कारण तांदळाची पिठी त्याला चिकटून राहत नाही, म्हणून गव्हाचं पीठ न वापरता तांदळाची पिठी वापरायची.
हा तांदळाची पिठी वापरतोय. हां
त्याचा असा एक छोटासा हे करायचा आणि साधारण आपण थोडंसं दुप्पट त्याच्या पुरण घेतोय, जेवढा गोळा घेतलेला आहे त्याच्या दो-, दोनपट आपण पुरण घेतोय आणि ते या पद्धतीनं भरायचं.
हां, कणकेच्या दुप्पट आपण पुरण घेतोय.
थोडासा त्याला पिठाचा हात घ्यायचा,
आणि आपण तोपर्यंत तवा सुद्धा नॉनस्टिक घेतलेला आहे. मीडियम गॅसवरती तापत ठेवलाय.
करून घ्यायचा, असा फोल्ड करायचा आणि सुरुवातीला काय करायचं, बंद बाजू आपण वर करणार आहे पोळीची आणि थोडंसं हे हाताने असं जसं आपण भाकरी थापतो तसं थापून घ्यायचं असं, म्हणजे ते पोर-, पुरण जे आहे ते सगळीकडे असं व्यवस्थित जातं. आणि then त्याच्यावर मग थोडीशी पिठी टाकून आपण त्याला आता लाटून घेऊया.
तांदळाच्या पिठीवरती ते खूप छान सरकते ना, पटपट पटपट सरकते.
हां, हे काय अशी एकदम सरकते
हां, आणि काटापर्यंत पुरण अगदी हो हो
पोचतं त्याच्या. छान असं तुम्ही बघू शकता की अगदी पुरण आपलं जे आहे ते अगदी शेवटपर्यंत गेलेलं आहे, पोळीच्या काठापर्यंत गेलेलं आहे.
अगदी काटापर्यंत अगदी. हो काट हो छान तापलं आता.
तवा तापलाय आणि खूप पण नाही ना तापला.
हां हां नाही खूप पण नाही अगदी. आपण मीडियम गॅसवरती आता आपण हे भाजून घेतोय. त्याला वरून थोडीशी फुगा लागली की आपण तिला हो
ह्याच्यामध्ये काय होतं, आपण पुरण जवळजवळ दोन अडीच पट भरले जास्त, त्यामुळं पोळी, अ, इतकी अशी टम्म फुगून, अ, नाही आहेत, कारण का तर त्याच्यामध्ये पुरण जास्त आहे.
हो कारण येस मस्त.
पण ही पोळी त्यामुळं काय होतं, तोंडात टाकल्या टाकल्या विरघळते पोळी.
अगदी हो तोंडात टाकली विरघळते. हो हो, कारण त्याचा वरचा जो कणकेचा आपला लेअर आहे तो एकदम हां म्हणजे पुरणाची पोळी म्हणजे पुरणाचीच पोळी होतीये.
हां, तो इतका पातळ आहे तो. <laughs>
आणि पुरण कसं आहे कुणाच्या आवडीनुसार आहे, कमी जास्त करू शकता.
हां, करू शकता.
म्हणजे आपण इथे जास्त पुरण घातले पण तुमच्याकडे कमी लागत असेल थोडं तर कमी घातलं तरीही चालेल. म्हणजे मस्त दोन्ही बाजूनी आपण खरपूस करून घेतोय. आणि साधारण एकदा ते दोनदाच आपण त्याला उलटतोय, म्हणजे म्हणजे फुटत नाहीये.
हां, कारण ते नाजूक आहे ना, त्यामुळे त्याच्याशी जास्त, अ, हे करण्यापेक्षा.
हां नाजूक आहे. हो हो. आता आपली ही खरपूस अशी पोळी तयार झालेली आहे. आता मी ते काढून तर आता आपल्या ह्या खमंग अशा मस्त पुरणपोळी तयार आहे.
हं.
आपण एक कपाचं घेतलं होतं प्रमाण, एक कप डाळीचं, तर त्याच्यामध्ये आपल्या नऊ पोळ्या होतात साधारण पुरण घातलं की.
हां, एक कपाचं प्रमाण घेतलं.
पण जर खूपच पुरण आवडत असेल, जास्त चालत असेल तुमच्याकडे, तर मग त्याच्या सात पोळ्याचं प्रमाण आपलं आहे ते.
हां. हां, सात पोळ्या होतात. बरोबर.
तर आपल्या ह्या आज झालेल्या आहेत सगळ्या छान हो दिसतायत आणि हो मस्त अशी हो
आणि किती छान दिसतात हे केळीच्या पानावरती. पण अशाच पद्धतीनं सुजाता, जर आपण नैवेद्याचं ताट आपल्या मित्रमैत्रिणींना जर त्यांची जर इच्छा असेल तर नक्की आम्हाला खरं कमेंट्समध्ये कळवा की तुम्हाला आवडेल का बघायला.
ताट हो हो असे हो हो.
आणि आज आपण छान अशा खुसखुशीत खमंग पुरणपोळी ही आपण रेसिपी बघितली, तर ही नक्की तुम्हाला आवडली असेल तर करून जरूर जरूर करून बघा. या प्रमाणामध्ये खूप छान पोळ्या होतात आणि आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.